रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील औद्योगिक वसाहतीतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथे एका कंपनीतील महिला कर्मचाऱ्याने आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याविरोधात विनयभंगाची तक्रार दाखल केली आहे. ही कंपनी बराच काळ चालू आहे. इथे काम करणारे कामगार, अधिकारी आणि कर्मचारी यांच्यामध्ये नेहमीच कामाच्या निमित्ताने संवाद, विश्वास आणि सहकार्याचं नातं होतं. कामाच्या ठिकाणी प्रत्येक महिला सुरक्षित आहे, हा विश्वास त्यांना इथे काम करताना वाटायचा. पण एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या विकृत वर्तनामुळे तो विश्वास पूर्णपणे तुटून पडला. आरोपी हा 50तील एक वरिष्ठ व्यवस्थापक, कंपनीत कामाचा मोठा अनुभव असलेला, शांत आणि कामसू म्हणून ओळखला जाणारा अधिकारी. तर पीडित महिला ही 25शीतली तरुण, मेहनती आणि कामात नेहमी तत्पर राहणारी. नुकतीच कंपनीत दाखल झाल्याने वरिष्ठांचा सल्ला, मार्गदर्शन तिला महत्त्वाचं वाटायचं. एका दिवशी आरोपी व्यवस्थापकाने या महिलेला आपल्या केबिनमध्ये बोलावले. महिला ताबडतोब गेली, परंतु तेथे पोहोचल्यावर आरोपी केबिनमध्ये नव्हताच. तिने आपल्या मोबाईलवरून त्यांना विचारलं, "आपण मला बोलावलं, पण आपण कुठे आहात?" यावर आरोपी व्यवस्थापकाने थेट तिच्याशी फोनवर संपर्क साधून सांगितलं की, कंपनीच्या कामाबद्दल महत्त्वाची चर्चा करायची आहे, म्हणून तू माझ्या महाड शहरातील घरी ये. वरिष्ठांचा फोन असल्यामुळे आणि कामाविषयी बोलावलं आहे असा समज करून पीडित महिला तातडीने त्यांच्या घरी गेली, परंतु घरी पोहोचल्यावर चित्र पूर्णपणे वेगळं होतं. आरोपीने तिच्याशी कामाची चर्चा न करता तिच्यावर अवांछित स्पर्श केला. कंबरेवर, पोटावर हात ठेवला, जबरदस्तीने मिठी मारली, अश्लील बोलून तिच्या मनाला लज्जा उत्पन्न केली. या घटनेमुळे केवळ पीडित महिलेचा विश्वासच तुटला नाही, तर कंपनीतील इतर महिलांमध्येही भीतीचं वातावरण निर्माण झालं. कामाचं ठिकाण सुरक्षित आहे की नाही, वरिष्ठांवर विश्वास ठेवावा की नाही, असा प्रश्न आता सर्वांना पडला आहे. महिलेने धैर्य दाखवत पोलिसांत धाव घेतली आणि या प्रकरणी महाड MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. भारतीय दंड संहिता कलम 354 अंतर्गत एखाद्या स्त्रीच्या मनास लज्जा उत्पन्न करणारे कृत्य करणाऱ्या व्यक्तीस 2 ते 5 वर्षांपर्यंतची कैद आणि दंड होऊ शकतो. कार्यस्थळ हे सुरक्षित असायला हवं. महिलांनी आपल्या कामाच्या ठिकाणी निर्धास्तपणे काम करावं, हा प्रत्येक नियोक्त्याचा आणि समाजाचा जबाबदारीचा भाग आहे. एक वरिष्ठ अधिकारी जर अशा प्रकारचं कृत्य करतो, तर तो केवळ एका व्यक्तीशी अन्याय करत नाही, तर संपूर्ण संस्थेच्या प्रतिष्ठेला डाग लावतो. तुमचं मत काय? अशा नराधमांना कोणती शिक्षा व्हावी?
महिलांच्या सुरक्षेसाठी कंपन्यांनी कोणती पावले उचलायला हवीत? या प्रकरणाबद्दल तुमचे विचार कमेंटमध्ये जरूर मांडावेत. महिलांच्या सुरक्षेबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा आणखी सत्य घटनांसाठी आमच्या गुपित सत्य चॅनेलला सबस्क्राईब करा.